श्री स्वामी समर्थ. GuruCharitra हा फक्त ग्रंथ नाही, तर जीवनाला देणारा, जीवनाला आपल्या जीवनाला दिशा देणारा दिव्य ग्रंथ आहे आणि हा ग्रंथ पाचवा वेदतुल्य मानला जातो. त्याच्या वाचनाने गुरु गुरुची कृपा प्राप्त होते, आपल्या जीवनातील अडचणी दूर होतात, संकटे, दारिद्र्य नष्ट होतात. तर हे GuruCharitra वाचतानाचे काही नियम आहेत, तर हे नियम मी तुम्हाला आज थोडक्यात सांगणार आहे. ज्या दिवशी गुरुचरित्राचं पारायण हे सात सात दिवसांचं पारायण केलेलं अतिशय योग्य असतं, पण काहींना वेळ नसतो, काही अडचणी असतात, तर कोणी एक दिवसीय पारायण करतं. तर ज्या दिवशी तुम्हाला पारायणाला बसायचं आहे तर त्या दिवशी, त्याच्या आदल्या दिवशी एक गाईला चपाती खाऊ घालायची आणि चार कुत्र्यांना चार चपात्या खाऊ घालायच्या आहेत. GuruCharitra वाचताना स्वच्छ एका स्वच्छ जागेत बसावं किंवा आपल्या देवघरामध्ये देवघराजवळच बसायचं. GuruCharitra शक्यतो सकाळीच पहाटेच वाचन करायचं, चार ते पाच, पाच ते सहा ह्या टायमिंगमध्येच वाचन करायचं. जर तुम्हाला जमलं नसेल तर ह्या टायमिंगमध्ये पहाटे उठून तर मग सातच्या पुढून वाचलेलं चालतं, परंतु दुपारी बारा ते साडेबारा तर ह्या टायमिंगमध्ये वाचन टाळायचं आहे. तसंच GuruCharitra पारायणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला संकल्पयुक्त करायचं आहे. जर संकल्पयुक्त पारायण केलं तर त्याचे काही नियम असतात आणि हे तर हे नियम आपल्याला नियमांचं आपल्याला पालन करावंच लागतं. तसंच आता संकल्प कसा करायचा आहे हे तुम्हाला माहीतच आहे. तर पा तर ह्या पारायणाच्या काळामध्ये जे नियम आहेत ना, ते म्हणजे पहिलं नियम म्हणजे ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे. तसेच दुसऱ्यांच्या घरातलं अन्न खायचं नाहीये. आई, पत्नी किंवा पतीच्या हात हाताचे अन्न खाण्यास म्हणजे खाल्लेलं चालतं. दुहेरी कडधान्य, दुहेरी धान्य, कडधान्य, शेंगदाणे, डाळी, गवार, कारले, वाल, शेपू, मेथी, कांदा पात, लसूण, कांदा मोहरी, वरण भात हे पदार्थ खायचे नाहीयेत. म्हणजे ज्या पदार्थांमुळे पित्त होतं आणि वात होतो तर हे पदार्थ खायचे नाहीयेत. तसेच जे बाहेरचे पदार्थ आहेत, बाहेरचं जेवण आहे तेही टाळायचं आहे आणि मै मैदा सुद्धा खायचा नाहीयेत. जर अचानक कधी काही वेळ आली तर जावं लागलं आपल्याला बाहेर, बाहेरचं खावं लागलं तर स्वतःचे पैसे देऊन बाहेरचं अन्न आपल्याला खायचं आहे, पण पैसा आपण हे स्वतःचेच द्यायचे आहेत. जर आपल्या घरात जर कोणाला सुतक पडलं, घरात सुतक पडलं, काही विटाळ आला तर हे वाचन न थांबवता तर दुसऱ्या एखाद्या व्यक्तीकडून याचं वाचन करून घ्यायचं आहे.
तसंच तर ह्या काळामध्ये पुरुषांनी दाढी करायची नाहीयेत, काळे वस्त्र घालायचे नाहीयेत. स्त्रियांनी सुद्धा काळं वस्त्र कोणत्याही प्रकारचं घालायचं नाही. पारायण करताना लग्न झालेल्या स्त्रियांनी तर पारायण करताना साडी, हातात बांगड्या, डोक्याला गंध, टी टिकली आपलं कुंकू, पायात तोरड्या, ह्या साऱ्या ज्या गोष्टी आहेत ह्या घालाव्यात. शक्यतो केसांना रबरच लावावं, क्लचर वगैरे लावू नये. तर ह्या प्रकारचे जे नियम आहेत तर हे तुम्ही हे ह्या नियमांचं अनुसरण करायचं आहे. तसेच झोपताना चटईवर आपली जे काही चादर वगैरे असेल त्यावर झोपायचं आहे, गादीवर झोपायचं नाहीये. प्लास्टिकची खुर्ची चालेल, पण ज्या फोमचा सोफा वगैरे असेल तर त्याच्यावर झोपायचं नाहीये. तर चप्पल शक्यतो कोणी याच्यामध्ये घालत पण नाही. जर तुम्हाला शक्य होत नसेल न घालणं चप्पल तर आपली चामड्याची चप्पल घालायची नाही, साधी स्लीपर तुम्ही घालू शकता. जर उपवास असेल तर शिंगाड्याचं पीठ, बट बटाटे, रताळ, साबुदाणा, राजगिरा खाऊ शकता, ताजी फळं खाऊ शकता. तसेच स्वयंपाकाला शेंगदाणा आणि सोयाबीनचं तेल वापरायचं नाहीये, करडईचं तेल चालेल. म्हणजेच काय तर पारायण काळामध्ये हलकं अन्न घ्यायचंय आपल्याला, कांदा लसूण खायचा नाहीये. अशा प्रकारचं आपल्याला हे जे नियम आहेत तर हे नियम आपल्याला लागू होतात आणि ह्या नियमांचं पालन करूनच गुरुचरित्राचं पारायण करा. अशा प्रकारचे हे जे नियम आहेत, खूप जणांचा प्रश्न होता का गुरुचरित्राचे फार कठीण नियम असतात, तर ह्या प्रकारचे नियम आहेत गुरुचरित्राचे. तसेच गुरुचरित्र एक गोष्ट विसरले मी, साडेदहाची आरती करायची आणि सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवायचा आहे स्वामींना. ती पूजा मांडणी पण मी तुम्हाला हे दाखवते कशी करायची पूजा मांडणी. तर स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे, साडेदहाची आरती करायची आहे आणि संध्याकाळी संध्याकाळी सहाच्या पुढून तर तुम्हाला विष्णू सहस्रनाम वाचायचं आहे. विष्णू सहस्रनाम यासाठी वाचायचं आहे, ज्या दिवस दिवसभरातून आपल्याकडून ज्या काही चुका होतात तर त्यांची माफी मागण्यासाठी विष्णू सहस्रनाम असतं, तर ते खूप चांगलं असतं. विष्णू सहस्रनाम वाचायचं आहे. आरती अजिबात चुकवायची नाहीये आणि देवाला दिलेला नैवेद्य आपण स्वतः ग्रहण करायचा आहे. अशा प्रकारे गुरुचरित्राचे नियम आहेत. माहिती आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण करा, सात दिवसीय करा आणि बघा जीवनामध्ये काय बदल होत होते. श्री स्वामी समर्थ.